नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर हजर. काय ना मित्रमंडळी हो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात, तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, म्हणून मोह आवरत नाही आणि मी नवनवीन विषयाचा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन नवनवीन अनुभव काहीतरी भेटायला पाहिजे, काही बोध भेटायला पाहिजे माझ्या मित्रमंडळीला, बंधू भगिनीला बोध भेटायला पाहिजे, काहीतरी थोडं फार तरी बा माहिती भेटायला पाहिजे. म्हणून काहीतरी थोडाफार थोडा अनुभव तुमच्यासमोर मांडायसाठी व्हिडिओ घेऊन येतो आणि खरंच तुम्हाला ते आवडतो, त्याच्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. काय आजचा पण असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन आलो, चांगला व्हिडिओ घेऊन आलो, तुम्हाला आवडन. आपला सोप्या भाषेतला आहे, सगळ्याला आवडतो, लहान्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्याला सगळ्याला समजतो, अशा सोप्या भाषेतला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. व्हिडिओ साधा आहे. काय आहे, एक प्रसंग असा आहे, गावाच्या ठिकाणी प्रायव्हेट जिपकारी असतात पहा, प्रायव्हेट जिपकारी वाहन आहे ना, प्रायव्हेट पॅसेंजरसाठी लावलेले असतात प्रायव्हेट. त्याच प्रायव्हेट वाहनामधला एक प्रसंग घेऊन आलो तुम्हाला. प्रसंग चांगला आहे, आवडन, इंटरेस्टेड आहे. आपली मंडळी आहे ना, लय पैसे कातायला पाहती, थोड्या पैशात धकवायला पाहती, पण आपल्या जीवाचा विचार कोणी करत नाही. तशातलाच आज एक प्रसंग घेऊन आलो. प्रायव्हेट वाहन रोडला उभं राहिलेलं, निघायच्या स्थितीत तिथून एक माणूस चालला. जिपकारवाल्याला, त्या प्रायव्हेटवाल्याला लय सवय असती बरं, कुठं चालले आबा, कुठं जायचं दादा, चला ना मामा, काय बाई कुठं जाणं आहे, हे विचारतच असतात. तसेच या माणसाने एका माणसाला विचारलं, त्या ड्रायव्हरनं, प्रायव्हेट वाहनाच्या ड्रायव्हरनं विचारलं, कुठं जायचं म्हणे आबा. तो माणूस म्हणे बा अमुक अमुक ठिकाणी जाणे. बसा ना मग, गाडी तिकडंच चालली. ते म्हणे, नाही बा मी अर्ध्या तिकटवाला. अहो 10 रुपये कमी द्या बाबा, पण बसा, गाडी तिकडं तर चालली. पण मै तकलीफ आहे म्हणे गाड्या. काय सांगा म्हणे, मला मुळव्याधीचं ऑपरेशन व्हायले. त्यानं खरं सांगितलं बरं त्या माणसानं, म्हणे बा मग मुळव्याधीचं ऑपरेशन व्हायले. ते म्हणे पुढच्या सीटावर बसा ना, पुढच्या सीट आबद आहे, नरम आहे, गाडी आदळत नाही, काय नाही, तुम्हाला धक्का बी लागणार नाही म्हणे, तुम्ही बिनधास्त बसा, माया भरोश्यावर बसा फक्त तुम्ही. मुळव्याधीचं ऑपरेशन होईल माणूस बसला त्याच्यात प्रायव्हेट वाहनात. काही गरज आहे बसायची? आपण आपल्या चांगल्या वाहनात जावं, पण या प्रायव्हेट वाहनात फक्त माणूस म्हणला की बदा 1 रुपये कमी द्या, लगेच तो माणूस मानला आणि पुढच्या सीटावर जाऊन बसला.
दुसरा एक माणूस आला का, दादा कुठं जाणं आहे? ते म्हणे बा मला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे. अरे मग तिकडंच चालली गाडी, बसा ना. ते म्हणे नाही, माया माग गडबड आहे बा, मला समोर गाडी धरायची दुसरी, इतक्या इतक्या टायमाची मग रेल्वे आहे, त्या टायमाला मी गेलो पाहिजे तिथं. ते म्हणे अरे त्याच टायमाला चाललो ना दादा, मग आपण हे प्रायव्हेट वाहन आहे, सन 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 एका चटक्यात तुम्हाला तिथं नेऊन सोडतंय. नाही म्हणे बा तू टाईम लावशील. टाईमच काय करायचं म्हणे दादा, प्रायव्हेट वाहनाला कुठं टाईम राहतं का आपल्याला? 2-3 सीटं भेटले फुर निघलो म्हणे आपण. पाय म्हणे बाबा ना, अहो तुम्हाला गाडीवर टच करतो ना म्हणे, गाडी किती वाजता आहे? अमुक अमुक वाजता. अरे बाप रे बाप, 2-3 घंटे टाईम आहे अजून, तवर रक्ता आपण कवाच पोहोचून जातो तिथं. बसा बसा, लय आदळती म्हणे गाडी बापरा. अहो पुढं बसा, हे नाही का आबा बसले, बसा आबाजवळ तुम्ही बिनधास्त बसा, टेन्शन घेऊ नका. हे बी बसलं. नंतर एक बाई, आजी कुठं चालल्या घेऊन पोरीला, कितवा माय नाही का नो? आता ती बाई गरोदर होती पोरगी, कितवा माय नाही का नो? ते बाबा 7वा महिना येईल, नेमकाच सरलाय आता 8वा लागलाय. मग काय कुठं जाणं आहे म्हणे इथं बसा ना मग पोरीला घेऊन, मोकळ्या बसा, मधलं सीट रिकामं आहे तुम्हाला घ्या ना, बसा ना. नको म्हणे बाबा आम्ही जातो एसटीनं. काय आजी एसटीने हे चटकन एसटी जाईन का हे जाईन, एसटीत बसता बसता नाकी नवी येते ना आजी तुम्हाला या पोरीला घेऊन. पहिली तर पोरगी गरोदर लेकरू आहे तुमच्या संग, बसा बसा. ते म्हणे नको म्हणे बाबा बसत नाही. अहो बसा आजी बसा बाबा, 10 एक रुपये कमी द्या, मला माहिती आहे तुम्ही अर्ध्या तिकटामुळं लागल्या बेजार व्हायला, आणि तुम्हाला आता अर्ध्या अर्ध्यामुळं तुम्ही जास्त हे करू राहिल्या, पण तुमची बेजारी होईन बरं का. हां लोक भीड असती बा बसायच्यासाठी, एसटीच्या दर्जात लोक मावत नाही, इतकी लोक असते बरं का तोंडाशी दर्जाच्या. तुम्ही पहा बा, मग काय म्हणणं नाही, पण तुमच्या संग लेकरू गरोदर आहे, त्या पोरीकडे पहा बा, नाही ते ह्या गाडीत चला, ह्या बा मधलं सीट रिकामं आहे. आजीला वाटलं ठीक आहे बरोबर आहे बा, माझ्या संग गरोदर पोरगी आहे, आपल्याला जोर दाखवून पुरणार नाही, एसटीमध्ये लय भीड असती. तिला कळलं आजीला की बा दर्जात एसटी आतमध्ये रिकामी करा ना, ही खासियत आहे, एसटी आतमध्ये बंदी दंडन रिकामी, पण एसटीच्या दरुजाजवळ आहे ना मरणाची गर्दी दरुजाजवळ. त्या बिचारीला वाटलं इथं लय गर्दी होईन आणि माया संग गरोदर लेकरू आहे, याची बेजारी होईन, म्हणून ती आजी त्या पोरीला घेऊन मधल्या सीटावर बसली. नंतर एक म्हातारा आलं, हातात थैली. अहो आबा कुठं चालले, कुठं चालले दादा, कुठं जाणे? म्हणे गाड्या माया मागं घाई आहे जरा, थैली हातात अशी घाई आहे, अमुक अमुक ठिकाणी जायचं. अहो घाई काय करता, बसा बसा इथं बसा. या पा मधल्या सीटावर आजी आहे, ती पोरगी आहे आणि तुम्ही तिघच जण मोकळे. नाही म्हणे बा तुम्ही लय गाडी भरता. अहो मी भरतो कशाला, आता घराला निघायचं आहे, आता कशाला काय दिवस आहे का आता, आता किती वाजलेत, बसा बसा तुम्ही बसा. अरे नाही म्हणे माया मागं तकलीफ आहे गाड्या मला. म्हणे काय तकलीफ आहे सांगा.
त्यानं त्याच्याजवळ थैली होती, त्या थैलीतून त्यानं एक पिशवी काढली बाहेर. त्याला होती लघवीची नळी लावेल, पिशवी अर्धी भरत आली होती. लघवीची नळी त्या माणसाला त्यानं टाकेल थैलीत पिशवी आणि चालला जस काय गावाला चाललाय, कोणी वळखणार बी नाही की म्हाताऱ्याचं कनेक्शन कुंकडे. थैलीत पिशवी टाकेल, लघवीची पिशवी थैलीत, आणि चाललेलं बघा कोणी ओळखत नाही. धोत्रावाला माणूस कोण ओळखणार आहे? बसला पण म्हणे या पाय गाड्या मै पिशवी भरली की मला गाडी उभी करणं लागन बरं, मला सांडून यायला लागतंय भरेल पिशवी. आजा लग आपल्याला तिथरोग जावं तर असं काय लग 12 वर्ष लागणार आहे का, 12 घंटे लागणार आहे? अहो तुम्हाला 2 घंट्यात तिथं टच करू राहिलो मी मोठ्या मुश्किलनं, नाही तर एकच घंटा लागतो तुम्हाला. मी धरलं बा तवरकट पिशवी भरणार आहे का तुमची? म्हणे काय सांगता, टेन्शन घेऊ नका तुम्ही, बसा. ती अर्धी भरली ना, अर्धी भरस्तोर म्हणजे बंदी भरस्तोर तर तिथं घेऊन जातो तुम्हाला मी, बसा बसा, तिथं दोघीच जणी आहे, तुम्ही बसा. बसवलं. पुन्हा एक माणूस आला, आबा कुठं जाणार आहे, काहून पोटाला दाबलंय? अरे लय मुरडा आहे म्हणे गड्या, लयच मुरडा आहे, मी दवाखान्यातून आलो, गोळ्या घेतल्या म्हणे, 4-4 गोळ्या एक खटी घेऊन आलो, पण मा काही मुरडा राह ना, लय पोट दुखतंय म्हणे, घंट्यातच मुरडा येतो म्हणे, असं वाटतंय पळत पळत जावं कवाशिक संडासला बसाव. आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, एसटीतून तुम्हाला उतरता येणार नाही, एसटी लोक उभे करणार नाही, ड्रायव्हर आपल्या गाडीत बसा, मागं बंदी रिकामी. अरे लय आदळण म्हणे गड्या, लय ढाळ होतीन मला, तुम्हाला मी आदळू देत नाही, आबद नेतो, तुम्हाला टेन्शन घेऊ नका तुम्ही, इतका दमान नेतो लगा आलोदी नेतो. पुढं ते आबा आहे ना पुढं बसेल, ते बी पटकन जायचं त्याला बी बसेल. ठीक आहे म्हणे गाड्या, बसले सगळेजण गाडीत बसले. चला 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 आवरा, गाडी निघली. काही नाही जर शिकी एखाद्या ब्रेक जवळ गेली, ब्रेकर जवळ लगेच मुळी आधीवाला कनू लागला, आय बाबा गाडी दम्मानं घे दम्मानं घे, लय तुंबडी लागती, अजून जखम ओली आहे. ते म्हणे आबा तुम्ही मुकेच बसा, गाडी एकदम दमानं फुलासारखी, तुम्हाला समजणार नाही तुम्ही बसेल कुठे, तुम्ही माणसां मी हेलिकॉप्टरमध्ये बसेल. ठीक आहे म्हणे बुवा. गाडी चालली, गाडी चालता चालता हे संडासवाले म्हणे अरे थांबा राव, मला लय मुरडा आला, पटकन जाऊन येऊ द्या. गाडी थांबवली, ते सुलपाला गेलं, ढड ढड त्याला जे व्हायचं ते झालं, त्याचं पोट रिकामा झालं, ते गाडीत येऊन बसलं, गाडी धकली. ज्याला रेल्वे टायमावर येते गडबड करू लागते, म्हणे भाऊ गाडी थांबू नका आता, मला पहिलं मग गाडी उकन.
मला दूर जा नाही. ते म्हणे भाऊ आता एका चटक्यात निघतो ना आपण, आता टेन्शन घेऊ नका, पण असे पॅसेंजर आहे म्हातारे कोतारे यायला सांभाळून घ्यावं लागतं. ते म्हणे भाऊ सांभाळून घ्या, पण मी टायमावर गेलो पाहिजे. मी जर गाडी हुकली ना आताची तर मला उद्याच या धडा गाडी येईल की. हां, ते म्हणे नाही नाही आता आपण धकलो. गाडी 2-4 किलोमीटर गेली, याची पिशवी भरली लघवीवाल्याची, याची पिशवी भरली. ते म्हणे भाऊ गाडी थांबवा, मग पिशवी गच भरली. गाडी थांबवली, हे पिशवी सांडून आलं, बसलं. त्या माणसाला गडबड, पुढं रेल्वे हुकन म्हणून याला ढाळ होऊ राहिले, हे एक गाडीत बसेल, याची पिशवी पटापट भरू राहिली, हे एक गाडीत बसेल. कमीत कमी तीनदा पिशवी रिकामी करावं लागली. हे तीनदा संडासाठी गाडी उतरून उभी करून संडासला गेलं. तो माणूस बोंबलू राहिला, मग गाडी हुका टाईम आहे, अर्धा घंटा राहिला, अर्धा घंटा राहिला, काय करणार आहे? प्रायव्हेट वाहनावाल्याची हे बरं का ही रीत. गाडी धकली, गाडी आदळू आदळू म्हणा का काय म्हणा, त्या पोरीचं लागलं पोट दुखायला. म्हणे बाबा रे पोट लय उठलं आणि पोट लय दुखू राहिलंय. म्हातारी म्हणे भाऊ जर का पोरीला काही करता काही झालं तर या पाय मी तुला चावून खाईन. ते म्हणे नाही ना आजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी दम्मानं गाडी घेतो लगे दम्मानं. ह्यो म्हणे मी दम्मानं घेतो, आणि त्यो जवळचा म्हणे मी गाडी हुकली तर तू पाय, मग गाडीच्या टायमावर मला टच कर. चालता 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 एका ठिकाणी गाडी थांबली चौकात. अजून यायला पुढं जायचंय, हे नॉर्मल चौक, एक मधात लागणारा फाटा, तिथं थांबली. ते म्हणे गाड्या तू मला अर्ध्या घंट्यात पोहोचू शकत नाही. मी उतरलो, ते उतरलं, जातो म्हणे दुसऱ्या वाहनं, ते दुसऱ्या वाहनानं चाललं गेलं. त्याच्यामध्ये पिशवीवाला, तो ढाळा होणारा आणि ती बाई. त्या पोरीचं दुखायला लागलं. पोरीची ती म्हातारी म्हणे त्या पोरीची पहिलं गाडी दवाखान्यात घे, माया लेकराला दम्या जम्याना. हो नाही हो नाही हो नाही करून गाडी तिथल्या दवाखान्यात घेतली. पोरगी दवाखान्यात ॲडमिट केली. 5 पैसे नाही, रेल्वेन जाणाऱ्यानं 5 पैसे दिले नाही. दवाखान्यात पोरगी नेली, तिथले 5 पैसे भेटले नाही. हे म्हणे मी कवाची वाट पाहू राहिलोय, मै पिशवी गच भरली म्हणे, तू कुठं गेलता? पब्लिक पॅलेसमध्ये, म्हणजे जिथं पब्लिक आहे अशा ठिकाणी मला आणून घातलं म्हणे, हे नेऊन कुठं रिचू, चाल पटकन म्हणे. ते गाडीत बसलं, साईडला गाडी उभी केली, यानं पिशवी ओतून दिली. तर ते म्हणे भाऊ मी बी संडासून येतो.
ते संडासला गेलं, सगळं मोकळं झालं. हा माणूस म्हणे मी कशाला म्हणे कशाला हे पब्लिक घेतली असन, पण रिॲलिटी आहे, ह्या अशा गोष्टी घडतात, वाहनावाल्याशी घडतात आणि पॅसेंजरच्या बाबतीत बी घडतात. पॅसेंजरसुद्धा असे थोडे थोडे रुपया रुपया 2-2 रुपये 10,000 रुपये वाचवण्याच्या नादात आपल्या लय गाड्या सोडतात, लय चांगल्या चांगल्या गाड्या सोडतात आणि ह्या वाहनामध्ये येऊन बसतात. आणि या वाहनावाले ड्रायव्हर बी असे काही मंडळीला भुलवतात की आत्ता निघलो आणि आत्ता पोहोचवतो आणि आत्ता टच करतो. हे आत्ता आत्ता म्हणता म्हणता जो वेळ लागणार आहे तोच लागतो. लय घाई जर केली तर मग घाई घाई काय होत असते हे तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, हा एक प्रसंग खरंच घडलेला प्रसंग आहे. हा घडलेला प्रसंग तुमच्या समोर सादर केला, तुम्हाला तो कसा वाटलाय, काय वाटलाय? खरंच या पब्लिकनं प्रायव्हेट वाहन जाणं बंद करायला पाहिजे का प्रायव्हेट वाहनाचा सर्रास उपयोग करायला पाहिजे, हे तुम्ही मात्र नक्की सांगा कमेंट करून. काय आहे ना, ही सर्व मंडळी तर गेली आपापल्या ठिकाणी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला ठीक आहे, भेटूया दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.